जय हिंद मित्रांनो, आज एअर इंडियामध्ये जागांची भरती निघालेली, आज आपण माहिती पाहणार आहोत. 4305 जागासाठी ही भरती निघालेली आहे आणि या भरतीसाठी कोण पात्र विद्यार्थी फॉर्म भरू शकतो हे आज आपण पाहणार आहोत. AIASL भरती, एअर इंडिया एअर सर्व्हिसेस लिमिटेड मध्ये ह्या जागा निघालेल्या आहेत. तर या जागा भरण्यासाठी जवळपास 19 पदे आहेत मित्रांनो. विविध एज्युकेशन, ITI, diploma, engineering, त्यानंतर सायन्स किंवा आर्ट, कॉमर्स असलेल्या विद्यार्थ्यांसाठी ह्या जागा आहेत. सर्वांनी व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि आपल्या महत्त्वपूर्ण विद्यार्थ्यांना ही माहिती पाठवायची. तर जवळपास 4000 प्लस जागा आहेत हा. तर पद क्रमांक 17, 18, 19 यासाठी भरपूर जागा आहेत. 17मध्ये 263 जागा आहेत. 18 पद क्रमांक हँडीमॅन म्हणजे पुरुष 2216 जागा आहेत आणि युटिलिटी एजंट म्हणून 22 जागा आहेत. तर यासाठी शैक्षणिक पात्रता काय? What is educational qualification for this recruitment and post vacancy, job किंवा पद यासाठी काय आहेत? तर पद क्रमांक 17साठी मित्रांनो 10वी उत्तीर्ण पाहिजे आणि HMV driving licence पाहिजे. पद क्रमांक 18 ज्यामध्ये 2000 प्लस जागा आहे, 10वी उत्तीर्ण फक्त विद्यार्थी फॉर्म भरू शकतो आणि पद क्रमांक 19 सुद्धा 10वी पास पाहिजे कुठल्याही शाखेचा. आणि पद क्रमांक 16 मध्ये डिप्लोमा, ITI आणि मेकॅनिकल किंवा इलेक्ट्रिकल जे कोर्स असेल डिप्लोम्याचा त्यासाठी विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. म्हणजे एकूणच पद क्रमांक 16, 17, 18, 19 जवळपास 2,500 ते 3,000 पदासाठी 10वी पास विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. आणि यासाठी जे नोकरी ठिकाण आहे हे मुंबई या ठिकाणी आहे. यासाठी आता फीस पाहूया. तर फीस जनरल आणि OBC साठी 500 रुपये आहे आणि SC, ST, EX साठी फीस नाही, एक्झम्प्टेड. SC ST ना फीस नाही. खूप सुवर्ण संधी आहे. It is a very golden opportunity, please form भरा. त्यानंतर मुलाखतीचे ठिकाण आहे GSD complex near Sahar police station, CSI airport, terminal 2, gate number 5, Andheri east, Mumbai. म्हणजे डायरेक्ट मुलाखत आहे आणि थेट मुलाखत हे 12 ते 16 जुलैमध्ये होणार आहे. तर ह्या वेबसाईटवर जाऊन आपण माहिती पाहू शकतात. आपण वेबसाईट किंवा नोकरीचे जे ठिकाण आहे किंवा माहिती आहे तर AIASL, AIASL, Air India Service Limited recruitment 2024 या ठिकाणी आपण माहिती पाहू शकतात. 12 तारखेपासून डायरेक्ट मुलाखत आहे आणि या संधीचा आपण फायदा घेऊ शकतात. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी अजमेर सर न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.